अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या चेअरमनपदी आप्पासाहेब शिंदे व व्हाईस चेअरमनपदी अर्जुन वाळके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. चेअरमनपदासाठी आप्पासाहेब शिंदे व व्हाईस चेअरमनपदासाठी अर्जुन वाळके यांचे एकमेव अर्ज प्राप्त झाले. चेअरमनपदासाठी महेंद्र हिंगे, संभाजी गाडे सूचक व अनुमोदक होते, तर व्हाईस चेअरमन पदासाठी बाबासाहेब बोडखे, उमेश गुंजाळ सूचक व अनुमोदक होते. सर्व संचालकांच्या बहुमतानं त्यांची निवड जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांनी घोषित करून नूतन चेअरमन शिंदे व व्हाईस चेअरमन वाळके यांचा त्यांनी सत्कार केला. याप्रसंगी जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचे वरिष्ठ लिपिक मुटकुळे, माध्यमिक शिक्षक सोसायटीचे सचिव स्वप्नील इथापे, संचालक बाबासाहेब बोडखे, सुनील दानवे, महेंद्र हिंगे, सूरज घाटविसावे, वैशाली दारकुंडे, वर्षा खिलारी, विजय पठारे, अतुल कोताडे, बाजीराव अनभुले, शिवाजी लवांडे, छबू फुंदे, साहेबराव रकटे, आप्पासाहेब जगताप, ईश्वर धुमाळ, संभाजी गाडे, बाळासाहेब जगताप, बाळाजी गायकवाड, सुधीर कानावडे, राजेंद्र कोतकर, उमेश गुंजाळ आदी उपस्थित होते.
यातील तमाम शिक्षकांनी आमच्या स्वाभिमानी परिवर्तन मंडळाला भरघोस यश मिळवून दिलं. विशेष म्हणजे एकवीस शून्य या फरकानं जिल्ह्यामध्ये तमाम शिक्षकांनी, सभासदांनी आम्हाला जे स्वाभिमानी परिवर्तन मंडळाला यश मिळवून दिलं त्याबद्दल मी आज आप्पासाहेब शिंदे चेअरमन झालो त्या नात्याने सर्वांचे आभार मानतो. मागील काळामध्ये या संस्थेमध्ये खऱ्या अर्थाने एकाधिकारशाही, दादागिरी, गुंडशाही चालत होती. या सर्व गोष्टीला सभासदांनी थारा दिला नाही आणि सगळीकडे एकवीस झिरो या फरकानं सर्वांना निवडून दिलं. या निवडून देत असताना माध्यमिक शिक्षक संघटना, शिक्षक भारती संघटना, शिक्षक परिषद, मुख्याध्यापक संघ अशा जिल्ह्यातील शिक्षकेतर संघटना, अशा जिल्ह्यातील अनेक शिक्षक संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला. कारण या संस्थेमध्ये गेल्या चोवीस वर्षापासून एकाधिकारशाही चालू होती, कुणाचंही त्या ठिकाणी ऐकलं जात नव्हतं आणि म्हणून सभासदांनी आम्हाला जो न्याय दिला आहे हा न्याय फक्त माझा एकट्याचा नसून सर्व जे आमचे एकवीस संचालक आहेत, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील दहा हजार सभासद सभासद आहेत, या सर्वांचा आहे. मी जरी आज चेअरमन झालो असलो तरी हा माझा एकट्याचा सन्मान नसून जिल्ह्यातील तमाम सभासदांचा हा सन्मान आहे. निश्चित आम्ही मान्य करतो आणि भविष्य काळामध्ये या संस्थेमध्ये प्रत्येक रुपयाला रुपया कसा सभासदांचा जपला जाईल याचा मी या ठिकाणी कारभारामध्ये काटेकोरपणे पालन करीन आणि सभासद विमुख या ठिकाणी संस्था चालन. सर्वचे सर्व एकवीस संचालकाला बरोबर घेऊन त्याच्यामध्ये मला जी साथ दिली, खऱ्या अर्थानं मागील काळामध्ये आमचे संचालक बाबासाहेब बोडके या ठिकाणी आहेत, महेंद्रजी हिंगे सर आहेत, वसंतजी खेडकर सर आहेत आणि आता इथून पुढे जे आमच्या संचालक मंडळामध्ये आमच्या मार्गदर्शकामध्ये आदरणीय रमजान हवालदार, राजेंद्रजी लांडे, दत्ता पाटील नारळे, सुनीलजी पंडित सर, मारुती लांडगे सर, सुभाषजी कडलक सर, आमचे आमचे सर्व तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी मला जी साथ दिली ती मोलाची साथ आहे. या साथीमुळेच मी हे करू शकलो. आणि आता एकवीसचे एकवीस सगळे संचालकाला व्हाईस चेअरमन आमचे वाळके सर यांना बरोबर घेऊन आणि चांगला पारदर्शक कारभार या ठिकाणी मी करणार आहे. कुणालाही चुकीच्या गोष्टीला थारा या ठिकाणी देणार नाही. निश्चित पारदर्शक असा कारभार करीन अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
पंचवीस पंचवीस वर्षाच्या एक मिनिट पंचवीस वर्षाच्या सत्तेला
पहिल्यांदा सत्ता मिळाली. जुन्या काळामध्ये मामासाहेब हातवळणे, कैलासाची माजी आमदार Raj Shinde, M S Parkar, D G Bhosale sir यांनी संस्थाचे रोपटं लावलं. पण आज वटवृक्षात रूपांतर झालं. ते करत असताना आम्हाला फार मोठा आनंद होत आहे, कारण पंचवीस वर्ष आम्ही सत्तेत नसायचो. दरवर्षी बिगर गुलाल घेता आम्ही गुलाल न घेताच घरी जायचो. परंतु ज्या दिवशी पराभूत झालो दुसऱ्या दिवशी नाव उमेद न होता दुसऱ्या दिवशी कामाला लागायचो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की संघटनेचं जे आमचं काम आहे, जिल्हाभरात कुठेही काही होऊ द्या, त्या प्रत्येक शिक्षकाच्या साठी धावून गेलो. जिल्हाभरात शिक्षकावर हल्ले झाले, त्या हल्ल्यामध्ये मी धावून गेलो. याचं श्रेय हे सगळ्या सभासदांना जातंय, सगळ्या संचालकांना जातंय.
अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक बँकेच्या व्हाईस चेअरमॅनपदी माझी निवड झालेली आहे आणि आमचे चेअरमन मान्य श्री आप्पासाहेब शिंदे सर यांच्या नेतृत्वाखाली एकवीस झिरो हा जो पॅनल या ठिकाणी सर्व संचालक म्हणून निवडून आले, त्याबद्दल मी प्रथमतः नगर जिल्ह्यातील सर्व सभासदांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी पुढील भविष्य काळामध्ये सर्व सभासदांचं मार्गदर्शन घेऊन एक चांगल्या पद्धतीनं एक पारदर्शी, एक पददर्शी, एक विश्वासार्थ आणि सभासदांना जास्तीत जास्त न्याय मिळण्याचं, न्याय देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार. सगळं संचालक मंडळाला बरोबर घेऊन एक हिताचे निर्णय, सर्व सभासदांच्या हिताचे निर्णय यापुढे आम्ही घेऊ. धन्यवाद.
जी चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड झाली, ही निवड आमच्या मंडळाचे अध्यक्ष दत्ता पाटील नारळे यांनी जाहीर केली. सर्व सभासदांच्या आणि सर्व सदस्यांच्या अनुमतीने ही निवड झाली असून पुढील काळामध्ये अशीच एकमतानं आम्ही सर्व स- संचालक मंडळी राहू असे आपणा सर्वांना मी या ठिकाणी ग्वाही देतो.
निवडीनंतर राजेंद्र लांडे, प्राध्यापक सुनील पंडित, नंदकुमार शितोळे, शिरीष टेकाडे, रमजान हवालदार, भीमराज खोसे, सुभाष कडलग, मारुती लांडगे, ज्ञानेश्वर काळे, कल्याण ठोंबरे, बाळासाहेब सोनावणे, दीपक बुधवंत, राजू सोनावणे, माधव काटे, अनिल ठाणगे, राहुल जावरे, सुभाष गव्हाणे, आत्माराम दहिफळे, सुभाष भागवत, प्राचार्य विजय थोरात, गुलाब गाडेकर, भाऊसाहेब पगारे, गणेश इंगळे, सत्यवान थोरे, सुरेश मिसाळ, सूर्यभान दहिफळे, मिथुन डोंगरे आदी उपस्थित होते.
अहमदनगर जिल्ह्यातील सर्व
प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बांधवांनी जो आमच्यावर विश्वास टाकून सत्ताधारी मंडळाचा दारुण पराभव करून आम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलेला आहे, त्या विश्वासाचा आम्ही सदैव पा-, पात्र राहणार आणि संस्थेचं कामकाज एकदम पारदर्शीपणाने करणार. त्याचबरोबर शिक्षक शिक्षकेतर बांधवांच्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या सुद्धा आम्ही विविध स्तरावर, जिल्हा परिषद लेवल असेल, डेप्युटी डायरेक्टर लेवल असेल, मुंबई लेवल असेल, या ठिकाणी पाठपुरावा करून शंभर टक्के न्याय देणार. आणि ही संस्था आपली माध्यमिक शिक्षक सोसायटी ही संस्था जिल्ह्यात जिल्ह्यात नव्हे राज्यात एक नंबर करून दाखवणार. कारण आमच्या सर्वच्या सर्व एकवीसच्या एकवीस संचालक मंडळामध्ये सर्व चळवळीतले आणि संघटनातले नॉन करप्टेड मंडळी, निष्कलंक मंडळी आहे. त्यामुळे आम्ही सर्व एकजुटीने वज्रमूठ बांधून संस्थेच्या विकासासाठी आणि सभासदांच्या विकासासाठी शंभर टक्के लढणार.
वर्षानंतर हा ऐतिहासिक विजय सगळ्या संघटनांना बरोबर घेतल्यामुळे, सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेतल्यामुळे आम्हाला मिळालेला आहे. मी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर मंडळाच्या वतीनं आभार मानतो. जिल्ह्यातील सगळ्या दृश्य अदृश्य शक्तींनी आम्हाला मदत केली, पत्रकारांपासून, राजकीय पुढाऱ्यांपासून तर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यापर्यंत सगळ्यांनी जी मदत केली, सगळ्या संघटनेने जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व संघटनांचे आभार मानतो. आणि या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे सभासदांचे हिताचे निर्णय आमचं संचालक मंडळ घेईल, त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम आमचं मंडळ करेल, एवढी ग्वाही मी आपल्याला या निमित्ताने देतो. धन्यवाद.
साहेब जगताप, शिक्षक भारती संघटना जिल्हाध्यक्ष. नवनिर्वाचित स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या वतीने मी प- पहिल्यांदा सगळ्यांचे आभार मानतो. आमचे नेते सन्माननीय राजेंद्र लांडे, सन्माननीय सुनील पंडित सर, सन्माननीय दत्ता पाटील नारळे सर, सन्माननीय आप्पासाहेब जगताप, आप्पासाहेब शिंदे, आमचे थोरले बंधू सन्माननीय आबासाहेब जगताप, या सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करतो आणि प्रचंड मताने, दीड हजार मताने पॅनल विजय केला. सर्व सभासदांचे, बंधू भगिनींचे खूप खूप आभार मानतो आणि इथून पुढं पुढच्या काळात सुद्धा तुम्ही आम्हाला सहकार्य कराल आणि त्याची परिपूर्ती आम्ही सगळ्यांना देऊ. मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही सगळे.
आज माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीच्या संदर्भात झालेल्या बैठकीमध्ये अत्यंत सर्वांच्या एक जीवाने एकमुठीने वज्रमुखी आजही कायम दिसली आणि सर्वांमध्ये आमचे नेते सन्माननीय आप्पासाहेब शिंदे सर यांची चेअरमनपदी आणि संगमनेर येथील आमचे शिक्षकेतर संघटनेचे नेते अर्जुनराव वाळके यांचे व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. खऱ्या अर्थाने एकजुटीचा हा विजय आहे आणि निवडणुकीमध्ये जे आश्वासनं नव्हे तर खात्री दिली होती सभासदांना.
की खरा पारदर्शी आणि सभासदाभिमुख कारभार करण्याची आणि ते पर्व आज या निमित्ताने सुरू झालेलं आहे. मी या संचालक मंडळाच्या वतीने सर्व सभासदांना वचन देतो की निवडणुकीमध्ये दिलेली वचनं निश्चितपणे पूर्ण केली जातील आणि अशी खात्री या ठिकाणी या निमित्ताने देतो. आगामी काळामध्ये खरा पारदर्शी कारभार कसा असतो हे सभासदांना संचालक मंडळाच्या नवीन संचालक मंडळाच्या चेअरमन व्हाईस चेअरमनच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो आणि सर्वांचं मी अभिनंदन करतो. जिल्ह्यातील सर्व संघटना, पी डी एफ असेल, शिक्षक परिषद असेल, शिक्षक भारती असेल, शिक्षकेतर सर्व संघटना असतील, कलाध्यापक संघटना असतील, क्रीडा शिक्षक संघटना असतील, या सर्व संघटनांच्या वतीनं, मागासवर्गीय संघटना असेल, सर्व संघटनांच्या वतीनं मी आपलं अभिनंदन करतो आणि सर्व संघटनांच्या वतीनं हा जो काही विजय झालेला आहे आपला सर्वांचा विजय असं या ठिकाणी नमूद करतो आणि आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.